जत तालुक्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. तर वळसंगपासून 3 किलोमीटर अंतरावर संगतीर्थ येथे 3 एप्रिल रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या दरम्यान वादळ आणि विजांच्या गडगडाटासह आलेल्या पावसाने वीज पडून एका म्हशीचा व मृत्यू झाला तर रेडकू जखमी झालाय. वळसंग संगतीर्थ येथील ज्ञानू म्हस्कू डोंबाळे यांनी अवकाळी वादळी पाऊस येत असल्याने अंगणात झाडाला म्हैस बांधत असताना अचानक वीज पडून त्यात एका म्हशीचा जाग्यावरच मृत्यू झाला तर रेडकू जखमी झाले. यात ज्ञानू म्हस्कू डोंबाळे यांचे मोठे नुकसान झाले. घटनेनंतर त्यांना लगेच चौकशी केली असता मृत आढळून आले. वीज पडून म्हैस मृत्यू झाली तर रेडकू जखमी झाल्यामुळे शेतकऱ्याचे जवळपास 95 हजाराचे नुकसान झाले असून सदर घटनेची माहिती गाव कामगार तलाठी यांना देण्यात आली. तात्काळ पंचनामा करण्यासाठी तलाठी भारत वाघमोडे व डॉक्टर तमन्ना पाटील उपस्थित राहून घटनास्थळी पंचनामा करण्यात आला. शेतकरी ज्ञानू म्हस्कू डोंबाळे यांनी शासनाकडून त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.